राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या या स्मारकासमोर अ, महाराष्ट्रातील त्रेसष्ट हजार शिक्षकांना त्यांचा न्याय हक्क मिळावा यासाठी आजी माजी शिक्षक आमदारांच्या माध्यमातून शिक्षक समन्वय संघाचं पाठबळ वाढवण्यासाठी महात्मा गांधीजी यांच्या या कृपाछत्राखाली हे आंदोलन अ, या ठिकाणी सुरू आहे.
ते द्या ना चंद्रकांत.
आणि कालपासून माननीय माजी शिक्षक आमदार आदरणीय देशपांडे साहेब, सावंत साहेब यांनी आमरण उपोषण या ठिकाणी सुरू केलंय. सरांची प्रकृती खालावली असताना सुद्धा, शुगरचा बीपीचा त्रास आहे तरी सुद्धा सर या ठिकाणी आंदोलनाला आहेत. आपल्यासोबत नवनियुक्त शिक्षक आमदार आदरणीय दराडे साहेब आहेत. सर, आज कॅबिनेट अ, कडे सगळ्या महाराष्ट्रातील शिक्षकांचं अ, लक्ष होतं, परंतु पुन्हा एकदा तारीख पे तारीख आम्हाला म्हणजे आमच्या वाट्याला आली. अ, अगदी मोजकेच दिवस, बोटावर मोजण्या इतकेच दिवस आपल्याकडे आहेत असं आम्हाला वाटतं. या शिक्षकांना न्याय मिळणार का, का पुन्हा एकदा दोन हजार एकोणावीसचीच पुनरावृत्ती आणि तेच दिवस आमच्या वाट्याला येतील?
नाही, कॅबिनेट कॅन्सल या कारणास्तव झालं. काल रात्री चार वाजता मुख्यमंत्री आले, त्यानंतर अं, कामकाज केलं आणि त्यांची तब्येत बरोबर नसल्यामुळे आज ती कॅबिनेट कॅन्सल झाली. उद्या न होता ती परवा कॅबिनेट होणार आहे गुरुवारी.
गुरुवारी. आणि हा जो निर्णय प्रलंबित आहे तो होणार,
हा निर्णय प्रलंबित आहे असं म्हणता येणार नाही. आपलं काम शंभर टक्के होणार आहे. त्या मुख्यमंत्र्यांनीच आपल्याला अकराशे साठ कोटी रुपये दिले आणि टप्पा वाढ सुद्धा हेच देणार आहे.
ते तर निश्चितच. बरोबर.
त्याच्यामुळे परवा दिवशीच्या कॅबिनेटला हा नक्कीच हा विषय येणार.
आदरणीय दराडे साहेबांच्या म्हणण्यानुसार गुरुवारी होणाऱ्या कॅबिनेटमध्ये जो हा प्रलंबित निर्णय आहे, निश्चितच मागचे अकराशे साठ कोटी सुद्धा आदरणीय शिंदे साहेब आणि यांच्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीखाली आपल्याला मिळाले होते, परंतु पुढेही वाढीव जो टप्पा आहे तो याच माध्यमातून आपल्याला गुरुवारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय होणार असल्याचं चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. देशपांडे साहेब या ठिकाणी आहेत. सर, तब्येत खालावली आहे, शुगरही कमी झाली आहे, बीपीचाही त्रास आहे, तरी आपण या ठिकाणी हसतमुखाने या आंदोलनाला पाठबळ देत आहेत. आपली प्रतिक्रिया जाणू इच्छितो.
नाही नाही, काही प्रतिक्रिया नाही. डटे रहो.
डटे रहो, सरांचा आशीर्वाद, सरांचं पाठबळ या ठिकाणी. आदरणीय सावंत सर,
काय आंदोलनात बसलोय म्हटल्यावरती एकदा बाकीच्या गोष्टी तमा नसते.
म्हणजे जोपर्यंत निर्णय होणार नाही तोपर्यंत माघार घेणार नाही.
सरळ.
तर आजी माजी आणि दोन्ही शिक्षक आमदारांचं पाठबळ शिक्षक समन्वय संघाला आपण या ठिकाणी मिळताना आपण बघत आहोत. निश्चितच आदरणीय दराडे साहेबांच्या जे शब्द आहेत कॉन्फिडंट वाटत होते की मागच्या वेळेप्रमाणे या वेळे शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून शिक्षकांना त्यांचा हक्क वाढीव टप्पा या ठिकाणी मिळावा यासाठी सर्व शिक्षक आमदार हे प्रयत्नशील आहेत.
मोठ्या संख्येने सर्व शिक्षक हे महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून या शिक्षक आमदारांच्या आंदोलनासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. आपल्या समोर समवेत समन्वयक आदरणीय ज्ञानेश चव्हाण सर आहेत. सर, काय सांगाल? आता सरांच्या म्हणण्यानुसार कॅबिनेट आजही नाही आणि उद्याही नाही, गुरुवारी कॅबिनेट होणार आहे आणि काय अपेक्षा असतील, काय सांगाल?
खरं तर महाराष्ट्रातील जे पासष्ट हजार शिक्षक बांधव आहे, अनेक आठवड्यांपासून अनेक कॅबिनेटमध्ये अगदी डोळ्यात तेल घालून आतुरतेने या निर्णयाकडे वाट पाहून आहेत आणि हा निर्णय प्रत्येक कॅबिनेटला लांबणीवर पडतोय. हे आमच्या खरं तर आपल्या सर्व शिक्षकांचं हे फाटकं नशीब आहे, पण हे फाटकं नशीब शिवण्याचं काम आज आदरणीय दत्त माजी आमदार दत्तात्रयजी सावंत साहेब असतील, आदरणीय आमदार साहेब दराडे साहेब असतील, आदरणीय श्रीकांतजी देशपांडे साहेब असतील, हे तिन्ही आमदार आणि बाकीचे त्यांच्या समवेत पाठपुरावा करणारे ज्ञानेश्वर म्हात्रे सर, त्यानंतर विक्रमआप्पा काळे, आजगावकर साहेब, किरण सरनाईक साहेब, हे सगळेच आमदार अतिशय चांगल्या पद्धतीने पाठपुरावा करत आहेत. या सर्व आमदार साहेबांच्या, या आपल्या शिक्षक प्रतिनिधींच्या या प्रयत्नाला यश यावं अशी सर्व राज्यातील शिक्षक बांधवांची अपेक्षा आहे. आणि निश्चितच आदरणीय आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे उद्या कॅबिनेट नाही आहे त्यांच्या माहितीनुसार, कारण कुठं त्यांच्याकडे अपडेट आली आहे कदाचित, आणि त्यांनी सांगितल्यानुसार गुरुवारी कॅबिनेट जर होणार असेल तर गुरुवारच्या कॅबिनेटमध्ये निश्चितच आपला हा प्रश्न जो आपल्या सहा पासष्ट हजार शिक्षक बांधवांचा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न झालेला आहे, तो प्रश्न येणाऱ्या गुरुवारच्या कॅबिनेटमध्ये तरी मार्गी लागावा अशी राज्यातल्या पासष्ट हजार शिक्षक बांधवांची एक आतुरतेने सर्वांचं त्या कॅबिनेटकडे लक्ष असेल. आज खरं तर खूप आशा होती, परंतु आज विषय झाला नाही, तर आज पुन्हा एकदा आझाद मैदानामध्ये जमलेल्या हजारो शिक्षक बांधवांच्या आणि या ठिकाणी समर्थनासाठी आलेल्या आमच्या या सगळ्या शिक्षक बांधवांच्या डोळ्यामध्ये आम्हाला अश्रू बघायला मिळाले की पुन्हा एकदा आम्हाला एक कॅबिनेटच न झाल्यामुळे एक आशेचा जो किरण होता, जो आनंद उत्सव आम्हाला या ठिकाणी साजरा करायचा होता, तो आणखीन दोन दिवस लांबणीवर गेला की काय असं प्रत्येकाच्या मनामध्ये त्या ठिकाणी एक भावना तयार झाली. पण येणाऱ्या कॅबिनेटमध्ये या राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री जे पालक म्हणून ज्यांनी ही भूमिका स्वीकारली आहे असे आदरणीय दीपकजी केसरकर साहेब असतील, हे निश्चितच योग्य भूमिका घेऊन न्याय देतील. याच न्यायिक भूमिकेकडे महाराष्ट्रातील पासष्ट हजार शिक्षक डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवून आहे.
धन्यवाद सर. सोबतच आदरणीय कुलकर्णी सरांनाही विनंती करतो की अनेक शिक्षक या निर्णयाची वाट बघताय, अनेक शिक्षक म्हणण्यापेक्षा जवळपास हजारो शिक्षक या निर्णयाची वाट बघतायत. सर, काय सांगाल?
नक्कीच मागच्या बऱ्याच दिवसापासून वेगवेगळ्या पद्धतीनं सर्व आंदोलनं चालू आहेत आणि आंदोलनं करता करता आता शिक्षक लोक सुद्धा थकलेले आहेत की कुठपर्यंत आंदोलन करायचंय. अन्नत्याग आंदोलन झालं, धरणे आंदोलन झालंय, कोल्हापूरला धन धरणे आंदोलन चालू आहे, आझाद मैदानामध्ये आंदोलन चालू आहे. आपले प्रतिनिधी शिक्षक आमदार असतील हे सुद्धा आमरण उपोषणाला बसलेले बसलेले आहेत. एवढं सगळं असताना आंदोलनाची एक परिसीमा गाठलेली आहे आता, आणि असं असताना निर्णय होत नाही आणि त्यामुळंच कुठंतरी चिंतित आणि भीती शिक्षकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. मात्र त्याच पद्धतीनं जेवढी भीती निर्माण झालेली आहे तेवढीच आशा सुद्धा शिक्षकांच्या मनामध्ये आहे की शिक्षण मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील आणि दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, हे नक्कीच या शिक्षकांना न्याय देतील. त्या न्यायाच्या अपेक्षेत सर्व शिक्षक इथं बसलेले आहेत.
निश्चितच कुलकर्णी सरांच्या सांगण्यातून आपल्याला दिसतंय की हजारो शिक्षक न्यायाची अपेक्षा या ठिकाणून करत असताना दिसत आहेत. कारण शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून जवळपास दोन महिन्यापासून हे आंदोलन सुरू आहे आणि तसंच सुरू असताना सुद्धा सर्व शिक्षक आमदार प्रतिनिधी सुद्धा या ठिकाणी आंदोलन करत आहेत. तर त्यांच्याही माध्यमातून आम्हाला न्याय मिळावा यासाठीच हे हा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे.
काय म्हणता साहेब?
साहेब, दवाखान्यात तुम्हाला घेऊन जातो आम्ही, कारण तुमची तब्येत बरीच खालावलेली आहे आता. आम्हाला जरा सहकार्य करा बाकीच्या लोकांनी देखील, प्लीज. जरा त्यांना दवाखान्यात घेऊन जातोय आम्ही. चला बाजूला होऊन जा सर्वजण.
बावनकुळे साहेब येणार आहेत साहेब, आताच आम्ही जाऊन आलो त्यांच्याकडे.
त्यांना इथं इथं चेकअप केलं
बावनकुळे साहेब पाच
दहा
जमणार नाही साहेब,
मिनिटात येत आहेत.
दवा कोणत्या दवाखान्यात नेता?
येत आहेत का?
कोणत्या दवाखान्यात नेता?
इथं यायला लागले साहेब.
आम्ही शासकीय दवाखान्यात नेणार मी
आम्ही देवेंद्रजी फडणवीस साहेब
राजकीय
हा,
राजकीय दवाखान्यात नेता?
नाही नाही, त्यांना ते
राजकीय नाही, शासकीय. राजकीय नाही, शासकीय दवाखान्यात नेतो तुम्हाला.
साहेब, डॉक्टरची टीम इथं नेऊ शकणार त्यांना, इथं तपासायला नाही येणार.
काय? नाही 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 घेऊन जावं लागेल त्यांना. ते इथं बसता येत नाही ऍक्च्युली. तुम्हाला आम्ही सहकार्य केलं, रात्री आणि दिवस कुठे बसता येत नाही, आंदोलन नाही करता येत.
आम्ही उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्याही कानावर विषय टाकलाय, ते म्हणे मी जमल्याचा प्रयत्न करतोय. बावनकुळे साहेबांनाही भेटलो.
एक पंधरा वीस मिनिटं थांबा.
ते उपोषण सोडवायलाच येत आहेत, ते ते सोडवायलाच येत आहेत.
बावनकुळे साहेब येत आहेत का? हो,
तुम्ही वाटल्यास कॉन्टॅक्ट करा.
ओके, असं आहे का? ठीक आहे.
हा हा,
नाही नाही, सोडत बिडत नाही आम्ही, सोडवायला येतात.
नाही नाही, त्यांना आम्ही सांगितलं साहेब, म्हटलं आम्हाला द्या नका देऊ, काय करायचं ते करा, पण यायच्या मरणाचं पातक आमच्या शिक्षकावर नका टाकू.
मरत नाही इतक्या लवकर
मग काय सांगताय,
नाही नाही, तसं
काही आपलं.
काय सांगताय
शुगर डाऊन झाली मगाशी मी बघितलं तुम्हाला, कारण तुमच्या बराच परिणाम झालाय.
मग? त्याच्यामुळे म्हटलं आम्हाला द्यायचं नका देऊ, काय करायचं ते करा, पण यायचं उपोषण थांबवा. माईकवर हजार लोकांच्या समोर सांगून आलो आता.
आणि एकदम दोन पाच मिनिटात येतो म्हटले.
येत आहेत आता, लगेच येतो बोललो.
महाराष्ट्रातील
थोडा पाच दहा मिनिटं थांबतो, मग विचारतो मी तिकडनं बंगल्यावरनं माहिती घेतो.
हो हो, विचारा.
हजारो शिक्षकांच्या कल्याणासाठी आदरणीय देशपांडे सर अतिशय तब्येत खालावलेली असताना आपण बघू शकतो पोलीस प्रशासन सुद्धा त्यांना या ठिकाणी घेऊन जाण्यासाठी आलं होतं की जेणेकरून त्यांनी वैद्यकीय उपचार घ्यावेत, परंतु सरांनी आपल्या तब्येतीची काळजी न करता वैद्यकीय उपचारांना या ठिकाणी नाकारलेला आहे आणि जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही असा ठाम निर्धार या ठिकाणी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या समोर, त्यांच्या स्मारकासमोर सर करताना आपल्याला दिसून येत आहे. सरांच्या या आंदोलनाला मोठ्या संख्येने महाराष्ट्रातील सर्व शिक्षक या ठिकाणी पाठिंबा देत आहेत. निश्चितच आमच्या शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून हुंकार आंदोलन जे आझाद मैदान मुंबई तसेच कोल्हापूर या ठिकाणी सुरू आहे. वेळोवेळी फक्त तारीख पे तारीख, तारीख पे तारीख हीच मिळाली, परंतु अनुदानाचा जी आर आणि त्यासाठीचा निधी हा अजूनही काही मिळाल्याचं चित्र दिसत नाहीये. त्यासाठी या ठिकाणी आदरणीय देशपांडे साहेब, आदरणीय दराडे साहेब, आदरणीय सावंत साहेब यांच्या माध्यमातून सर्व शिक्षक आमदार आणि सर्व शिक्षक समन्वय संघाचे पदाधिकारी, सर्व महाराष्ट्रातील मावळे या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने बघू शकतो. वास्तविक पाहता हे आंदोलन मंत्रालयाच्या ठिकाणी सुरू होतं, परंतु काही प्रशासकीय कारणास्तव त्या ठिकाणी आंदोलनाला परवानगी नाकारण्यात आली होती. असं असताना सुद्धा रात्र सुद्धा दोन्ही आमदारांनी आपल्या सर्वांसाठी, मला वाटतं एकदा जोरदार टाळ्या या दोन्ही आमदारांसाठी झाल्या पाहिजे. आणि एक मला वाटतं इथं परवानगी नाही, पण सर तुमच्यासाठी बोलावं असं वाटतं, जो तूफानों में किनारे तक पहुंचाते अब ऐसी कश्तियां नहीं मिलती, गम छोड़ खुशियां बांटे अब ऐसी हस्तियां नहीं मिलती, खुद की खुशियों के लिए जूझने वाले इस जहां में एक ढूंढो तो हजारों मिल जाएंगे, लेकिन औरों की खुशियों के लिए जूझने वाली आमदार साहेब आप जैसी हस्तियां नहीं मिलती, आप जैसी हस्तियां नहीं मिलती. निश्चितच महाराष्ट्रातील या सर्व शिक्षकांना त्यांचा न्याय आणि हक्क मिळावा यासाठी हे आंदोलन एक म्हणजे छोटीशी सुरुवात ज्या दोन आमदारांनी, आधी तीन आमदारांनी या ठिकाणी केली होती, त्याचं मोठ्या संख्येत रूपांतर होताना या ठिकाणी दिसत आहे. दे दी हमें आजादी विना खडग विना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल, यासाठी प्रयत्नरत आहेत. आपण या ठिकाणी बघू शकतो पोलीस प्रशासन सुद्धा देशपांडे साहेब यांची तब्येत खालावल्यामुळे त्यांनी उपचार घ्यावा यासाठी या ठिकाणी उपलब्ध झाले होते, परंतु उपचारांना त्यांनी पूर्णपणे नकार दिलेला आहे.
आपल्यासोबत प्रत्येक आंदोलनात सहभागी असणारे आदरणीय रहाटे काका हेही या ठिकाणी आहेत, त्यांनाही विनंती करतो. काका, अनेक दिवसापासून हा प्रश्न प्रलंबित आहे, आपण तर मला वाटतं
आहे. हा प्रश्न एवढा गंभीर झालेला झालेला आहे की प्रत्येक टप्प्याला, प्रत्येक वर्षाला एवढे आंदोलन करावे लागतात आणि या आंदोलनामुळे शिक्षक एवढे त्रस्त झालेले आहेत. आणि ज्या पंधरा अकरा दोन पंधरा अकरा अकराचा जो जी आर आहे प्रचलित नियमानुसार, तो जी आर त्यामध्ये मागच्या गेल्या शासनाने जर त्यात बदल केला नसता तर या शिक्षकांना परत परत अनुदानासाठी बसणे आपलं आंदोलनासाठी बसण्याची वेळ आली नसती. परंतु शासनाने त्या जी आरमधील एक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार सोळाला जो पंधरा अकरा अकराचा जो जी आर आहे आणि एक चौदाचा जी आर आहे, हे दोन्ही जी आर प्रचलित नियमानुसार म्हणजे अनुदानावर जी शाळा ज्या वर्षाला आली त्या वर्षापासून प्रत्येक वर्षाला एक एक टप्पा वाढणारा असा तो जी आर होता. परंतु गेल्या शा, शासनाने म्हणजे शिक्षण मंत्री तावडे साहेब होते तेव्हा जवळपास सोळाची ही प्रोसेस आहे, तर त्यामुळे हे शिक्षक असे अडचणीत आलेले आहेत की यांना प्रत्येक टप्प्याला आणि प्रत्येक टप्पा हा मिळ मिळवण्यासाठी दोन दोन वर्षे तीन तीन वर्षे या लोकांना आंदोलन करावं लागून राहिलं. त्यामुळे या लोकांची मानसिकता एवढी खालावलेली आहे की आमच्यापैकी बरेच बांधवांनी आत्महत्या पण केलेल्या आहेत. काही लोक हार्ट अटॅक येऊन मरण पा पावलेले आहेत, काही लोक विचारांनी ॲक्सिडेंटमध्ये मरण पावलेले आहेत. परंतु या लोकांना अद्याप शंभर टक्के अनुदान न झाल्यामुळे या लोकांची एवढी विवंचना वाढलेली आहे. अनेक प्रकारची या, यांना कुठलीही बी सुविधा प्राप्त होत नाही, कारण शंभर टक्के अनुदान असल्याशिवाय आहेत. सावंत सर आहेत, इतर आमदारां महोदयांनी सुद्धा या ठिकाणी पाठिंबा दर्शविलेला आहे. म्हणजेच हा विषय खूप गंभीर आहे, म्हणून या सगळ्या लोकांनी या ठिकाणी आम्हाला साथ दिलेली आहे. आमचा जवळपास शिक्षकांचं आंदोलन आझाद मैदानात आज चौपन्नवा दिवस निघाला आणि आम्ही अपेक्षा करून आहोत की बा आता समोर आचारसंहिता लागते आहे आणि आचारसंहितेच्या पूर्वी हा निर्णय झाला तर बरं होईल, नाही तर अजूनही आमच्यापैकी शिक्षक अजून कोणी आत्महत्या करेल किंवा कोणाला हार्ट अटॅक येईल असं होऊ नये, म्हणून शासनाला विनंती आहे की आमच्यावरचा हा अन्याय दूर करावा.
निश्चितच रहाटे काकांनी व्यक्त केलेल्या भावना त्यांच्या वयानुसार आपण बघतोय की मागच्या पंधरा ते वीस वर्षांपासून काका या आंदोलनात सहभागी आहेत. मुंबई असो, नागपूर असो, पुणे असो, प्रत्येक ठिकाणी या विनाअनुदानित शिक्षकांना न्याय मिळावा यासाठी रहाटे काका हे सहभागी होत असतात. आदरणीय दराडे साहेब हे सत्ताधारी आमदार आहेत. सर, कविता करतो, कविताही लिहित असतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नावाने एक कविता लिहिली होती की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तुमच्या रूपाने आम्हाला विठ्ठल भेटावा. वर्षानुवर्षे आमच्या आयुष्याचा मांडलेला खेळ आता तरी थांबावा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तुमच्या रूपाने आम्हाला विठ्ठल भेटावा. पंधरा वीस वर्षापासून करतोय शिक्षक म्हणून नोकरी, पण अजूनही मिळाली नाही आम्हाला आमच्या हक्काची भाकरी. इमाने इतबारे घडवीत आलो आहोत भावी भारताची पिढी, पण अजूनही विस्कटलेली आहे आमच्या आयुष्याची घडी. विरोधक कोरडी आश्वासने देतात, सत्ताधारी निव्वळ शब्दानेच बोळवण करतात. इतर कामांसाठी कोटीने निधी मिळतो आणि नेमका आमच्याच वेळी सरकारी तिजोरीत दुष्काळ पडतो.
या या ताई, या.
साहेब विनाअनुदानित शिक्षकांच्या मागेच का हा दुर्दैवाचा फेरा? साहेब विनाअनुदानित शिक्षकांच्या मागेच का हा दुर्दैवाचा फेरा? आम्हाला अनुदानापासून वंचित ठेवणाऱ्यांची एकदा तरी सीबीआय किंवा ईडीची चौकशी करा. साहेब आपणच म्हणतात हक्कासाठी उठवलेला आवाज गद्दारी नसतो तर तो उठाव असतो. साहेब आपणच म्हणतात की हक्कासाठी उठवलेला आवाज गद्दारी नसतो तर तो उठाव असतो. अन्यायाविरोधात आमच्या बांधवांनी शेकडो वेळा उठाव केला, हजारोंचा त्यात जीवही गेला, पण अजूनही आम्हाला हक्क देणारा वाली नाही भेटला. तुमच्या सहीने प्रचलित अनुदानाचा जी आर निघावा. शिंदे साहेब तुमच्या सहीने प्रचलित अनुदानाचा जी आर निघावा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तुमच्या रूपाने आम्हाला विठ्ठल भेटावा, तुमच्या रूपाने आम्हाला विठ्ठल भेटावा. अशाच भावना या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बांधव या ठिकाणी व्यक्त करताना दिसून येत आहेत. निश्चितच मी सर्व शिक्षक आमदारांचंही मनापासून अभिनंदन व्यक्त करतो सर, की आमच्या या शिक्षक समन्वय संघाच्या सर्व समन्वयकाचं आदरणीय के पी पाटील सर असतील, राहुल कांबळे सर, जे व्यक्तिमत्व मागच्या दोन महिन्यापासून घरदार सोडून आझाद मैदानात आहेत, आदरणीय ज्ञानेश चव्हाण सर असतील, रहाटे काका असतील, कुलकर्णी सर असतील, जामनिक सर असतील, आदरणीय खंडागळे सर असतील, मी प्रत्येक शक समन्वयकाचं नाव घेऊ शकत नाही, ना त्यांची माफीही मागतो, कारण तुमच्या सर्वांचंच अनमोल असं योगदान आमच्या या लढ्यासाठी आहे. कारण घरदार सोडून तुम्ही सगळे आमच्या या लढ्यासाठी पाठबळ देत आहात. त्यामुळे पुन्हा एकदा सर्व समन्वयकासाठी सुद्धा जोरदार टाळ्या आल्या पाहिजे. मित्रांनो, त्यांच्यामुळेच वीस चाळीस साठ सर मग दोन हजार सोळाला छत्रपती संभाजीनगर येथे झालेला लाठीचार्ज असो, दोन हजार एकोणावीसला मुंबई येथे झालेला लाठीचार्ज असो, प्रत्येक ठिकाणी सुद्धा आपल्याला मोठ्या संख्येने आंदोलनात सहभाग घ्यावा लागला, लाठीचार्ज खावा लागला, पोलीस केसही सहन कराव्या लागल्या. ते सगळं सहन करून, उपासमार सहन करून हे सर्व शिक्षक न्याय हक्कासाठी आणि म मराठीचा अभिजात भाषेचा दर्जा सर आपल्या मराठी भाषेला मिळाला, पण त्या अभिजात भाषेला जिवंत ठेवण्याचं काम जे शिक्षक बांधव करतायत त्यांना न्याय मिळावा ही अपेक्षा शिंदे सरकारकडून आपण. सर कुठून आलात आणि काय अपेक्षा आहेत?
मी मंगेश तिडके, खऱ्या अर्थाने अंशतः आणि अनुदानित अतिरिक्त शिक्षकांना ज्यांनी बारा डिसेंबर आणि पंधरा मार्चचा सेवा संरक्षणचा निर्णय दिला, असे थोर महात्मे आज या ठिकाणी आमरण उपोषणाला मागील दोन दिवसापासून बसून आहेत. सत्तर हजार शिक्षकांच्या कुटुंबियांकरता दोन हजार चौदा पासूनचा हा लढा आपण सर्वांनी पाहिला आहे. दोन हजार चौदाला देखील आपल्याला न्याय देशपांडे सरांनी, सावंत सरांनी, बाळाराम पाटील सरांनी मिळवून दिला आणि आज त्यांची प्रकृती इतकी खालावली असल्याने आपल्याला अनुदान जितकं महत्त्वाचं नाही तितकं महत्त्वाचं त्यांचा जीव आहे आणि हीच अर्थ हा घेऊन आम्ही सर्व आता माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे गेलो होतो
तुम्हाला आधी दवाखान्यात चला, बाकीचे उठून जा, बाजूला बसा साईडला बसा प्लीज. इकडं
दहा पंधरा मिनिट थांबा
आणि त्यांना सुद्धा आम्ही हेच कळवलं आहे की
चला साहेब,
शुगर किती आता?
अनुदान हे आपल्याला मिळणारच आहे, पण या विभूतींचा जीव सुद्धा आमच्याकरिता
तुमच्या डोळ्यावर ना चेहऱ्यावर ना दिसत सकाळीपासून तसंच आहे.
अहो द्या ना बाबा, पटकन द्या ना ती मशीन तोडावं.
महत्त्वाचा आहे आणि म्हणून त्यांचं उपोषण या ठिकाणी स्थगित करावं या विनंतीसह आम्ही त्यांना आता भेटून आलो आहोत. तर हे उपोषण स्थगित करावं आणि प्रकृतीची काळजी घ्यावी अशी माझी इच्छा व भावना आहे.
कधी येते?
शिक्षकांच्या भावनाही आपण बघू शकतो की आदरणीय देशपांडे साहेब यांची प्रकृती या ठिकाणी खालावली आहे. त्यांच्या प्रकृतीला काही होऊ नये, ते सुदृढ राहावेत अशा भावना शिक्षक या ठिकाणी व्यक्त करत आहेत. पण सरांचा ठाम निर्धार आहे की जोपर्यंत निर्णय होत नाही, या साठ हजार शिक्षकांना त्यांचा न्याय मिळत नाही तोपर्यंत मी माझं उपोषण या ठिकाणी मागं घेणार नाही असा ठाम निर्धार या ठिकाणी करण्यात येतोय. पोलीस प्रशासनही मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनाही माहिती आदरणीय आमदार साहेब देशपांडे साहेब यांची प्रकृती खालावलेली आहे, तरी सुद्धा ते आंदोलनस्थळी आहेत. आदरणीय देशपांडे साहेब यांची शुगर लेवल ही कमी झाली आहे, सोबतच बीपीचाही त्रास जाणवत असल्याची लक्षणं या ठिकाणी दिसत आहेत.
हो साहेब, आपण सात वाजता जाऊ. येतो ना आम्ही, आपण सात वाजता जाऊ. हा
नाही साहेब, चला ना, आता जास्त तब्येत झाली.
नाही नाही, काही एवढी नाही, सात वाजता. हा बस ती झाली की आम्ही जाऊ. आम्ही तुमचं टाळणार नाही. एस पींना जो शब्द दिला ना तो आम्ही पाळू. आलं लक्षात? तुम्ही फक्त ही मुवमेंट वगैरे उद्या सात वाजता या. आम्हाला वाट पाहू द्या, दोन तीन नेत्याची येतात का बघा. आणि ते नाही आले तरी आम्ही येतो. आलं लक्षात?
सात वाजता प्लीज खाली करा, आम्हाला बळाचा वापर नका करू.
हो या. हो हो.
आम्ही नाही तर बळाचा वापर करणार.
नाही नाही, बळाचा वापर करूच देत नाही आम्ही. आमच्या अंगात ती शक्तीच नाही राहिली.
नाही प्लीज, नाही तुमची तब्येत पण बरोबर नाही आहे, कारण काय
उपाशी तापाशी बसलो आम्ही सगळे.
मुळात काय आहे की आमचा साऊथ मुंबईमध्ये आम्ही कोणाला आंदोलन करू देत नाही या परिसरामध्ये. ते साहेबांनी तुम्हाला सांगितल्यामुळे तुम्ही इथं आंदोलनला बसतात. काय असतं की पायंडा पडून जातो आणि मग तुमचे सर्व आम्हाला मागणी करतात की इथे बसू द्या म्हणून. मंत्रालय जवळ आहे, मंत्री बंगले जवळ आहे. आज सत्तेमध्ये, आज उद्या सत्तेच्या बाहेर राहणार. सगळ्यांना नियम सारखाच ठेवलाय आम्ही.
मी परत सत्तेमध्ये येणार आहे.
त्याच्यामुळे आम्ही कसं आहे की आम्ही त्यामुळे इथं कोणाला बसू देत नाही.
हे मान्य मान्य, तुम्ही फक्त सात वाजता
सत्तेमध्ये परत येणार आहे मी.
चालेल, प्लीज सात वाजता
साहेब, एक लक्षात घ्या, सत्तेमध्ये परत येणार शिंदे साहेब.
नाही म्हणून आम्हाला माहिती आहे ना, आम्हाला माहिती सत्तेमध्ये येणार जाणार सगळं चालूच राहणार ते.
येऊ द्या ना बा.
नाही, परत येणार नाही असं नाही बोलले ना तुम्ही.
साहेब, तुमच्या कुटुंबातला कोणीही सदस्य शिक्षक होऊ देऊ नका एवढीच विनंती करतो तुम्हाला.
मी शिक्षक होतो त्याच्यामुळे मला जाणीव आहे. मी स्वतः शिक्षक होतो पोलीस
नाही ना, होऊ देऊ नका. तुम्ही झाले दुर्दैवाने झाले तुम्ही, पण होऊ देऊ नका.
मी आलो इकडे आलो होता.
किमान तुमच्या कुटुंबातला होऊ देऊ नका.
मला त्यावेळेस पूर्ण ग्रँट होती, पगार होता आणि मला माहिती तुमची जाणीव मला तुमच्यापेक्षा मी तुमच्यात नाही त्याच्यामुळे मला माहिती आहे.
निश्चितच प्रशासनाचंही अनमोल असं सहकार्य या आंदोलनाला लाभत असल्याचं चित्र आपण बघू शकतो.
कसं आहे की त्रास लोकांना शिकवतात, घडवतात,
पोलीस साहेबांनीही त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहे की इथं आंदोलनाला परवानगी नाही, परंतु आदरणीय शिक्षक आमदार देशपांडे साहेब, दराडे साहेब आणि सावंत साहेब यांच्या विनंतीस मान देऊन सायंकाळी सात वाजेपर्यंत या ठिकाणी आंदोलन आंदोलनकर्त्यांना बसण्याची परवानगी दिलेली आहे. काही मंत्री या ठिकाणी आंदोलनास भेट देण्यास येणार आहेत.
आले होते आता.
नाही नाही.
व्हिडिओमध्ये असा उल्लेख करत आहे की देशपांडे साहेबांना रेग्युलर शुगर आणि बीपीच्या गोळ्या आहेत. कालपासून त्यांनी टॅबलेट घेतलेल्या नाही, कारण पोटात अन्नाचा दाणा नाही नसल्यामुळे.
आदरणीय देशपांडे साहेब यांना बीपी व शुगरचा त्रास आहे, परंतु कालपासून काही खा न खाल्ल्यामुळे त्या गोळ्याही त्यांना या ठिकाणी घेता येत नाहीयेत. आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेब हे या ठिकाणी भेट देण्यात देणार आहेत आणि त्यानंतर
ते झालं की येतो म्हणे, एक ते आता हे चालू आहे. हा, केंद्रीय
म्हणतात सह्याद्रीला आहे.
नाही आहे नाही तो फडणवीस साहेब कुठे?
हो हो पक्षाची बैठक आहे म्हणे, तर हे करता करता नाही नाही ते गेले, त्यांना घरी बोलवलं सागर बंगल्यावर या.
फडणवीस आहेत का तिथे? घरी
अरे, फडणवीस साहेब मी आत्ता बघितलं नाही काय.
नाही आहे,
मी
ते आता आले, नंतर आले तुमच्यावर नंतर.
पहिले गेले होते, नंतर आले असते, पहिले गेले होते.
मी काय म्हणतो, तुम्ही ताईंना घेऊन जा इथे.
बरं
चला कारण.
ऐका, माझं पूर्ण ऐका, काय करायचं ताईंना तिथे घेऊन.
चला.
पाच मिनिटात सर नसतील बावनकुळे साहेबांना म्हणा तुम्ही पाच मिनिटाकरता या आणि पाच मिनिटात भेट या दोन गोष्टी झाल्या पुढे आम्ही हॉस्पिटलला जातो. पोलीस नाही सोडत, हॉस्पिटलला जातो.
नाही,
ठीक आहे,
गिरीश महाजन साहेब म्हणे कॅबिनेटमध्ये विषय आहे म्हणे टप्पावाढीचा.
आहे ठीक आहे. पण ते आता अहो आहे आहे हे आपण किती दिवसापासून ऐकतोय.
मग तेवढंच येऊन सांगा त्यांना, आम्हाला सांगण्यापेक्षा.
ते लई दिवसापासून ऐकत आहे ना आपण.
आता माझं म्हणणं काय, एवढं तुम्ही ताईंना घेऊन जा, ताई बोलतात, तुम्ही तरी घाबरतात नाही. कोणी तिथे
लाडकी बहीण आहे.
बावनकुळे साहेबांना तरी घेऊन या.
या पद्धतीने मोठ्या संख्येने या ठिकाणी अंशतः अनुदानित शिक्षक राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या स्मारकासमोर या ठिकाणी जमलेले आहेत आणि जोपर्यंत मंत्री या ठिकाणी येत नाहीत तोपर्यंत आदरणीय देशपांडे साहेब आपण बघू शकतो प्रकृती अस्वास्थ्याच्या कारणास्तव अजूनही आपल्या आंदोलनावर ठाम आहेत. शुगर लेवल कमी झालेली असताना सुद्धा आदरणीय देशपांडे साहेब हे या ठिकाणी आंदोलनावर ठाम आहेत. त्यांच्या समवेत आदरणीय सावंत साहेब आणि दराडे साहेब या ठिकाणी आहेत.
जाऊन या ना पटकन.
लेडीज राहू द्या दोन तीन तुमच्यावर.
लेडीजची काय गरज आहे आमच्या? त्याला घेऊन जा.